वाटीतच करा आणि वाटीतच खा असा सिंपल आणि सॉफ्ट जाळीदार आज तुम्हाला मी नाश्ता करून दाखवणार आहे आणि मुलांना आवडणार आहे, घरच्या सर्वांना आवडणार आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. तर नवीन असताना तर मुलंसुद्धा आवडीने खातील, म्हणून आज मी तुम्हाला सिंपल पद्धतीने असे नाश्ता करून दाखवणार आहे. आणि सकाळची आपल्याला बरेच वेळा घाई असते आणि अशा वेळेस आपण काय करायचं म्हणून असं पटकन होणारा असा नाश्ता इन्स्टंट आहे आणि 10 मिनिटामध्ये होणार आहे. इथे रवा घेतलेला आहे, 1 वाटी रवा घेतला आणि 1 वाटीच मी आता इथं बेसन घेणार आहे. नंतर मी तुम्हाला पूर्ण साहित्य सांगणार आहे किती घ्यायचं आहे म्हणून. आणि तिथे आपल्याला नंतर दही घ्यायचं आहे. दहीसुद्धा मी आता एकच वाटी दही घेणार आहे, पण दही जास्त आंबट घ्यायचं नाही, ताजं दही शक्यतोवर घ्या. आणि आंबट जर घ्यायचं असेल तर मग तुम्हाला अर्धी वाटीच तिथे दही घ्यावं लागेल. आता आपल्याला रवासुद्धा मिक्सरमध्ये टाकायचा आहे, त्यामध्ये बेसनसुद्धा टाकायचं आहे आणि नंतर बाकीचे जिन्नस टाकणार आहे. इथे लसण आणि अद्रक मिरची याची पेस्ट करायची आपल्याला आणि थोडंसं हिंग टाकायचं आणि 2 चमच आपल्याला साखर टाकायची. परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी सांगत आहे, ह्या पद्धतीने तुम्ही करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि थोडी हळद टाकायची आपल्याला, नंतर मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर अर्ध लिंबूसुद्धा आपण पिळायचं. लिंबू जर तुम्ही टाकलं तर त्या ढोकळ्याची टेस्ट अतिशय वेगळी येते आणि टेस्टी लागते, बाजारसारखाच लागतो. आणि 4 चम्मच आपल्याला तिथे तेल टाकायचं आहे, कच्चं तेल टाकायचं आहे. कच्चं तेल टाकल्यामुळे काय होते, ढोकळा हा हलका होतो. आणि नंतर शेवट आपल्याला दही टाकायचं आहे. आता सगळं जिन्नस आपले टाकून झालेले आहे आणि त्याच वाटीने आपल्याला इथे सुरुवातीला 1 वाटी टाकलं आहे पाणी आणि नंतर परत मी अर्धी वाटी टाकलं आहे, म्हणजे 1.5 वाटी इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. आणि सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचं, जर लागेल तरच मग आपल्याला पाणी टाकू. आता मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूर्ण असं बारीक असं करून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरलासुद्धा थोडंफार लागलेलं राहते, त्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता, 1 चम्मच पाणी टाका आणि जे लागलेलं राहते ते पूर्ण काढून घ्यायचं. झाकणालासुद्धा थोडंसं मिश्रण लागलेलं होतं म्हणून मी ते सुद्धा पूर्ण काढून घेतलेलं आहे. सगळं आपल्याला मिक्स करून ठेवायचं. बघा असं आपल्याला पातळ असं बॅटर करून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं बाजूला ठेवायचं. थोड्या वेळाने तो थोडा घट्ट येईल, कारण त्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. आता इथे तुम्हाला पहिलेच सांगितलं वाटीतच करायचं आणि वाटीतच खायचं, म्हणून इथे अशा वाट्या सगळ्यांकडे असतात, म्हणून अशा वाट्यांना तेल लावून घ्यायचं किंवा तुम्ही प्लेटमध्ये करू शकता किंवा एका गंजामध्ये सुद्धा करू शकता, पण शक्यतो तुम्ही स्टीलच्यामध्येच करायचं.
आणि सगळ्याला तेल लावून झालेलं आहे. आणि आता आपण बघायचं की आपल्याला 5 मिनटं झाल्यानंतर मग त्यामध्ये इनो टाकायचं. आता इथे इनोची मी अर्धीच पुडी त्यामध्ये वापरलेली आहे, जास्त वापरायचं नाही. त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि किंवा तुम्ही पाणी पण टाकू शकता. आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे, एकाच डायरेक्शन हलवायचं जोपर्यंत हलका होत नाही तोपर्यंत. आणि पटकन ही क्रिया आपल्याला करायची, पटकन आपल्याला वाटीमध्ये ठेवायचं आहे आणि एका साईडला तोपर्यंत आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं. आणि तिन्ही मी आता इथे कुकरमध्ये ठेवणार आहे आणि नंतर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटामध्ये आपल्याला बघायचं, 10 किंवा 12 मिनिटामध्ये हा ढोकळा तयार होऊन जातो. बघा किती एकदम क्रॅशेस फुटलेले आहे आणि समजायचं की आपला ढोकळा अतिशय सुंदर झालेला आहे. तुम्हाला चाकूच्या साहाय्याने दाखवते, काही त्याला लागत नाही, एकदम बढिया आणि छान असा स्पंजी झालेला आहे. आणि थंड झाल्यावर काय करायचं, सर्व बाजूनी कोरून घ्यायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला काढायचं. अतिशय जाळीदार असा झालेला आहे आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. अशा पद्धतीने आपण ढोकळा करायचा आणि परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि इथे आपल्याला फोडणी करायची. फोडणीमध्ये मी फक्त तीळ टाकलेली आहे आणि मोहरी टाकलेली आहे, जास्त काही टाकायचं नाही. आणि पूर्ण त्या ढोकळ्यावर आपल्याला टाकायचं, वरून सांबार पेरायचा. खूप सोप्या पद्धतीने सांगितलं आहे, नक्की तुम्ही ही डिश करून बघा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. आणि असे छान छान व्हिडिओ जर बघायचे असेल तर Anita gruhini kitchenला सबस्क्राईब करा.